गझल सदृश रचना घेते. असा तो मित्र आहे, असा तो मित्र आहे, जीव लावावा असा तो मित्र आहे, जीव लावावा असा तो मित्र आहे, वळून पाहावा असा तो मित्र आहे, जीव लावावा असा तो मित्र आहे, वळून पाहावा असा तो मित्र आहे. आज वाटे मीच राधा गोकुळाची, आज वाटे मीच राधा गोकुळाची, कृष्ण भासावा असा तो मित्र आहे, कृष्ण भासावा असा तो मित्र आहे, जीव लावावा असा तो मित्र आहे. ते खरे वाटे मला तो बोलतो जे, ते कसं प्रेमात पडल्यावर असतं ना की तो जे काही बोलतो ते खरं वाटतं, आणि लग्न झाल्यावर तो जे काही बोलतो ते खरं वाटतं. तर ते खरे वाटे मला तो बोलतो जे, ते खरे वाटे मला तो बोलतो जे, शब्द तोलावा असा तो मित्र आहे, शब्द तोलावा असा तो मित्र आहे. जीवनाचे गीत व्हावे सोबतीने, जीवनाचे गीत व्हावे सोबतीने, सूर लागावा असा तो मित्र आहे, सूर लागावा असा तो मित्र आहे, जीव लावावा असा तो मित्र आहे. आणि गझल जन्मावी कधीही भेटता तो, कारण तो प्रियकर आहे ना, रोज भेटत नाही 24 तास बायकोसारखा. की गझल जन्मावी कधीही भेटता तो, गझल जन्मावी कधीही भेटता तो, शेर उमलावा असा तो मित्र आहे, शेर उमलावा असा तो मित्र आहे. आणि पौर्णिमेची रात्र यावी मिलनाची, पौर्णिमेची रात यावी मिलनाची, प्रहर थांबावा असा तो मित्र आहे, प्रहर थांबावा असा तो मित्र आहे, जीव लावावा असा तो मित्र आहे.
वा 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 वा.
आणि कसं असतं ना की बायको म्हणून आपल्याला रोजच तिचा स्पर्श मिळतो किंवा नवऱ्याचा बाईला स्पर्श मिळतो, पण प्रियकराचा क्वचित हलकासा चार लोकांमध्ये असा तो, तर तिथे हा स्पर्श आहे, म्हणजे संसारातला नाही. स्पर्श लाभावा सदा वाटे तयाचा, स्पर्श लाभावा सदा वाटे तयाचा, श्वास बहरावा असा तो मित्र आहे, श्वास बहरावा असा तो मित्र आहे. शोधले त्याने मला की मीच त्याला, लव्ह ॲट फर्स्ट साईट, कळलं नाही कोण कोणाला शोधलं. शोधले त्याने मला की मीच त्याला, शोधले त्याने मला की मीच त्याला, शोध संपावा असा तो मित्र आहे, शोध
मित्र.
असा तो मित्र आहे. खूपच ट्रायल अँड एरर आजकाल करावे लागतात आणि मग शेवटी कोणीतरी मिळून जातं. हां, तर शोध संपावा असा तो मित्र आहे. आणि सर्वात शेवटचा शेर फार महत्त्वाचा आहे की गाठ बांधावीच आता प्रियकराशी, गाठ बांधावीच आता प्रियकराशी, जो पती व्हावा असा तो मित्र आहे. पती व्हावा असा तो मित्र आहे, जीव लावावा असा तो मित्र आहे, वळून पाहावा असा तो मित्र आहे. आज वाटे मीच राधा गोकुळाची, कृष्ण भासावा असा तो मित्र आहे.